नवी मुंबईतील उरण येथील बावीस वर्ष तरुणीची प्रकरणातील आरोपी अद्यापही सापडलेला नाही आहे त्यामुळे कुटुंबाकडून हत्या करणाऱ्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली जात आहे तिच्या मारेकरेला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे आरोपीवर कडक कारवाई व्हावी जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नये संशयित आरोपी अनेक वर्ष आपल्या मुलीला नाहक त्रास देत असल्याने

खूप चांगली भरगी होती तिच्यासोबत असं झालंय आम्हाला खूप वाईट वाटत ही अशी घटना परत महाराष्ट्रात भारतात होऊ नये आणि या काळात आम्हाला सजा झाली पाहिजे हीच आमची विनंती आहे आणि आमच्या बहिणीला माझ्या बहिणीला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा आणि महाराष्ट्र सरकारला पण मी विनंती करतो की लवकर या मागणीचा चढाला याबद्दल तुम्हाला माहिती होती किंवा त्याच्यावर म्हणजे त्याला हे पण वडिलांनी त्याला हे केलेलं त्याला धमकवलेलं म्हणजे त्याला मारलेलं पण पोलिसांकडनं आम्ही नेलेलं पण तरी तो म्हणजे तिला सतवायचाच ती तिच्या पप्पांना सांगायची तिच्या पप्पांनी पुन्हा त्याला सांगितलं की म्हणजे माझ्या मुलीची छेड काढू नको म्हणजे तो नाही ऐकायचा ती स्वतः म्हणजे चांगली म्हणजे चांगली राहायची ती शिक्षण करायची कामाला जायची पण हा तिला काय टॉर्चर करायचं ते माहिती नाही ती सतत पप्पाला तिच्या सांगायची पण ह्याने जे करायचं ते केलं तिचे जस तिला मारलंय ना लवकरात लवकर तुम्ही सरकारकडे काय मागणी करता जय भीम मी नितीन भाऊ मोरे जय भीम आर्मी अध्यक्ष आज शिंदे कुटुंबाला भेट देण्यासाठी आलो जे काय घडलं ते निंदनीय निषेधार्थ आहे परंतु आता जे घडत आहे आमच्या कुटुंबाची एक मुलगी गेल्याच्या नंतर जे घडत आहे त्याच्याबद्दल ते निषेध करण्यासाठी देखील मला लाज वाटते ते एवढं मोठे घडत आहे काल शिंदे शिंदे सांगतायत आम्हाला की फेसबुक वरती नन प्रकारची फेक नेरेटिव्ह आमच्या मुलीबद्दल बोलली जाते अरे या मुलीची काय चुकी आहे पॉस्को खाली बापाने केस दाखल केली का देखाल केली पॉस्को खाली केस दाखल केली कारण मुलगी अल्पवयाची होती अल्पवयाची होती म्हणून ती बापाकडे आली बापाने तिला पोलीस स्टेशन त्याच्याकडे केस दाखल झाली दोन हजार एकोणीस मध्ये तो आतमध्ये गेला आतमध्ये गेल्याच्या नंतर देखील त्याने सतत त्या मुलीला सतवायचा प्रयत्न केला एक दोन वेळेस त्या वडिलाने त्या मुले त्याला समजायचा देखील प्रयत्न केला पण त्याने त्याच्या डोक्यामध्ये तो डाव ठेवला बांधवांनो तुमच्या या सर्व लोकप्रिय चॅनेलच्या माध्यमातून मी कळू इच्छितो की ही पहिली घटना नाहीये एक महिन्याच्या अगोदर मानखुरची आमची पूनम तिचं प्रेम इथे सापडलं या उरणच्या खाडीमध्ये तिला मानणारा पण मुसलमानच होता आता हा हा देखील त्याच समाजाचा आहे आम्ही समाजाबद्दल बोलत नाही पण हे लोक का आमच्या मुलीवरती हे लोकच का असं टार्गेट करत आहे आणि अरे ही कसलं प्रेम आहे मुलीला जाळलं मुलीला हे केलं मुलीचा चेहरा फोटो बघितल्यानंतर डोळे असे म्हणजे असं काय बोलू तुम्हाला या प्रकारे आज आईने बघितला चेहरा बघायला आम्ही हिंमत नाही करू शकलो तिला दाखवायला हे होत नाही तर दोन दोन वर्षाच्या अगोदर ती चंदन शिवे रुपाली तिला तिच्या अडीच वर्षाच्या मुलाच्या समोर तिला देखील चिरलं रस्त्यावरती म्हणजे मुसलमान लोकांच्या विरोधात आम्ही ना नाही अरे मुसलमान लोक आमच्या बौद्धांच्या विरोधात आमच्या बौद्धांच्या मुलीबद्दल असं का करत आहे एकाच घटना तिथे समजू शकलो विरो असतो अरे एक दोन घटना तुम्ही समजू शकलो असतो कंटिन्यू हे जे काय चाललंय हे काय षडयंत्र चाललंय काय याच्यावरती शासनाने प्रशासनाने जातीने लक्ष घालून आमच्या समाजाला न्याय द्यावा ज्या कुटुंबावरती हे घडलेलं आहे त्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत भयानक आहे लवकरात लवकर तो आरोपी आमच्या समोर आणावा त्याला फाशीची शिक्षा होईल या पद्धतीने तरतूद करावा आणि शासन प्रशासनाला एक विनंती आहे अहो डी साहेब एसीपी साहेब आपण अधिकारी आहात आपल्यालाही मुलबाळ आहेत अव एकदा येऊन सांत्वन करा बोला बसा या परिवाराकडे हे परिवार एकदम असं विचलित झालंय हो कोण भेटत नाही कोण सांगत नाही कोण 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 येते कुणा कुणाच्या डोक्यात काय काय राजकारण आहे त्या त्या पद्धतीने बाहेर जाऊन ते मांडणी करतात आमचं कुटुंब काय करणार आमच्या घरची मुलगी गेलेली आहे आमची कमवती मुलगी गेलेली आहे तिच्या पाठीमागे दोन बहिणी आहेत या प्रकारचं खोट नेरेटिव्ह प्रेम प्रकरण आहे अमक प्रकरण आहे असं सेट जर केलं तर तिच्या पाठीमागे असलेल्या आमच्या दोन मुली ती त्यांच्या भविष्यात काय मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो हे फेक न्यूरेटिव्ह जे चाललेलं आहे हे चुकीची गोष्टी चाललेलं आहे अरे हे लोक कोण कोण करतायत हे सर्व आता मीडिया बघत आहेत कोणत्या पर्टिक्युलर समाजाचे लोक आमच्या समाजावरती करतायत हे देखील ज्याला राजकारण करायचंय राजकारणामध्ये उभं राहायचंय तो खरं बोलणार नाही पण आम्ही तर लढणारी लोक समाजासाठी आम्हाला तर खरं बोलावं लागेल म्हणून माईबाप सरकार तुम्हाला हात जोडून विनंती ही जी घटना घडली अशा जी याच्या घटना घडल्या फास्टॅगच्या माध्यमातून मा यांना न्याय मिळावा आणि लवकरात लवकर त्याला पकडण्यात यावं अन्यथा बौद्ध समाजाच्या वतीने अनेक समाज साथ देत आहेत या उरणमध्ये उरण गावातले लोक साथ देत आहेत प्रश्नच नाही पण मुंबईतल्या देखील आता अनेक संघटनेचे लोक या गोष्टीचा निषेध करण्यासाठी त्याला लवकरात लवकर पकडून त्याला फाशी शिक्षा होईल ही मागणीसाठी एक दोन दिवसामध्ये आम्ही सर्वजण समाजाच्या वतीने एकत्रित येणार आहोत या ठिकाणी शिंदेजी आहेत या ठिकाणी वंचित जे आहेत आम्ही सर्व तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी कळू इच्छितो असे प्रकंग प्रसंग झाले तर आम्ही संघटनेचं नाव घेऊ बघत नाही आम्ही एक बापाचे लेकर आहोत बापा लेक आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरोत आमची बहीण आमची मुलगी गेलेली आहे तुमच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून खरंच जे सत्य आहे ते समाजापुढे यावं एवढीच विनंती करतो जय मी लोकनायक न्यूज